भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया नवी मुंबईमध्ये सेमीफायनल रंगणार. पावसामुळे सामना रद्द झाल्यास कोण फायनलमध्ये जाणार? तर सध्या भारतात सुरू असलेल्या महिला वर्ल्ड कप स्पर्धेत वारंवार पावसाचा व्यत्यय आला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक लढती रद्द कराव्या लागल्या आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्यात नवी मुंबईमध्ये झालेला शेवटचा साखळी सामनाही पूर्ण होऊ शकला नाही. तोही सामना पावसामुळे रद्द झाला. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचे वातावरण आहे, परंतु भारताने आधीच सेमीफायनल गाठलेली होती. त्यामुळे भारत विरुद्ध बांगलादेश या सामन्यावर कोणताही परिणाम झालेला नाही. आता 30 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सेमीफायनल लढतीत भारताची गाठ ऑस्ट्रेलियाशी पडणार आहे. हा सामनाही नवी मुंबईत होणार असून या सामन्यावेळीही पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसामुळे ही लढत रद्द झाल्यास फायनलमध्ये कोण जाणार, असा प्रश्न क्रिकेटप्रेमींना पडला आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला संघामध्ये 30 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या लढतीवेळी नवी मुंबईमध्ये पावसाची 80% शक्यता आहे, असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. आयसीसीच्या स्पर्धामध्ये बहुतांश वेळा बाद फेरीमध्ये लढतीसाठी अतिरिक्त दिवसांची व्यवस्था केलेली असते. त्याचप्रमाणे या वर्ल्ड कपमध्येही सेमीफायनल सामन्यासाठी राखीव दिवसाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या 30 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सामन्यात पावसाचा व्यत्यय आला किंवा सामना होऊ शकला नाही, तर हा सामना दुसऱ्या दिवशी खेळवला जाईल. मात्र राखीव दिवशीही सामना होऊ शकला नाही तर फायनलमध्ये कोण जाईल हे निश्चित करण्याची व्यवस्थाही करून ठेवण्यात आली आहे. त्यानुसार जर सामन्याच्या दिवशी आणि राखीव दिवशी अशा दोन्ही दिवसात मिळून सामना होऊ शकला नाही, तर साखळी फेरीत चांगली कामगिरी करणारा संघ पुढच्या फेरीत जाईल. याचाच अर्थ भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील सेमीफायनल सामना पूर्ण खेळवला गेला नाही, पावसामुळे रद्द झाला, तर ऑस्ट्रेलियाची टीम थेट फायनलमध्ये प्रवेश करेल.